दिवाळीच्या बाई सणा दादा सासूरवाडी जावे. भाऊबीजेच्या रे दिवशी बहिणीकडे तू यावे. बहिणीकडे भाऊ आला, बहिणीची मुले बाई, खेळवू तो ग लागला, जरी थकला भागला. शेजारिणी ग बाई उसने द्यावे गहू, फार दिवसांनी पाहुणा ग आला भाऊ. शेजारिणी बाई उसण द्याव ग लोणी, माझ्या भावाला ग मी करीते शिऱ्याची मेजवानी. जिरे साळी गहू न खिरीला किती नेऊ, पाच जण जेवणार अन त्यात माझा भाऊ. सोनसडे गहू रवा येतो दाणेदार, बाई राया माझा ग फेण्यांचा जेवणार. सोनसडे गहू त्यात तुपाचं मोहन, बाई रायाला करीते भाऊबीजेचं जेवण. माझ्या घरी ग पाहुणा भाजीनी भाकरीचा, बाई राया ग माझा जेवणार साखरेचा. चंदनाचे पाट बाई मी मांडिले हारू हारी, भाऊबीज ग आज आहे माझ्या घरी. भाऊबीज केली बहिणीने काल, पांघुरला बाई भाई राया हिरवी शाल. भाऊबीज केली बहिणीने रातो राती. उजडिल्या बाई भाई राये चंद्र ज्योती. भाऊबीजेच्या रे दिवशी का रे भाऊ रुसलाशी. आठवण म्हणून रे तुझा शेला माझ्या पाशी. सोन्याची साकडी देते मी बजावून. भाई राया तू भाऊ मी तुझ्या पाठची बहीण. भाऊबीजेच्या दिवशी करीन कवतुक. भाऊरायाला मी माझ्या ओवाळीन पालखीत. भाऊबीज करू आपण दोघी तिघी. बाई रायाला ग माझ्या शाल घेईन मना जोगी. भाऊबीजेच्या दिवशी भाऊ बसला नाऊन. ताई बाई चल सखे घ्या ना ग ओवाळून. भाऊबीजेच्या दिवशी भाऊराया ओवाळीन तुला. न भाऊराया रे माझ्या जरीचा खण मला. भाऊबीजेच्या दिवशी ओवाळीत बाई मी जाते. बाई रायाला ग माझ्या ताटी घालीते मोते. हात भरला काकणान कान भरला चाफाण. बहिणीला बाई माहेर केलं ग या भावानं.